पाहुण्याचा फोन येऊन गेला. ऐ चंपे चंपे इकडे ना.
हा काय हो,
अरे पाहुणे निघाले तिथून.
तयारीच करत होते मी पण.
हा ते येऊन आले गाडी घेऊन. ते म्हणलं सहा महिने झाले आता इकडे ठेवली.
हा
अं, म्हणलं मग आणू घाला.
मग काय म्हंटले?
हा ते आणू घालून राहिले ना.
मग आता आले किती वाजले आता?
आहे तेच गाडी येते ना येते ना.
अकरा वाजले.
आता बरंच रस्ता किती खराब आहे आपला. बारीक पोर आहे बाळाची नाही गाडी हळू येईन ती काय.
पण ती अं, गेल्या आठवड्यामध्ये पण बोलली येते म्हणून.
अरे येते पण मग आता आता गेलतो ना मी मी जात होतो ना रोज तिकडे, पाहत होतो पोराला. पोर चांगले ना, पोर लय टळतोय.
चांगलं आहे का? असं गु काय अंग अंगबिंग पकडलंय की नाही?
ए, लय बाळाच पाच सहा किलो पोर आहे आताच.
हा का? मला तर असं लय बघितलं आपला घरी येते लवकर.
<laughs> हा बाय, पोराची जबाबदारी तो राहणार सगळे.
लयच मला तर लयच घाई झाली बघा. तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका.
हम्म जर बाय एक काम कमी पण पोराची ठेप ठेवायची. पोर रडता कामा नाही, पोराची ठेप ठाप ठेवायची नाही तर मग का नाही तू पोरटा घरात ती आई येड माप.
पोर मलाच पाहिजे होतं ना? हा मग मी त्याची ठेप ठेवणार की नाही मला सांगा बघू.
नाही नाही, तू तो जीव आहे कामात गुतेल तर कामाचं बरं आणि ते पोराची आई येड थार पोराची रांडोळी होता कामा नाही.
हे ते आता खड्ड्यात गेलं काम. मी आता फक्त त्या बाळाकडे लक्ष देणार बघा. मस्त त्याला लहानाचं मोठं करून बाळाचं वेळसं करणार.
अरे ती गाडी आली, गाडी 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 आली.
आले, चला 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 चला.
चल गाडी चल.
आली माझी एकदाची गाडी.
नाही ते कुठे गेलं हळू हळू
अ, बरे आहेत ना? बरे आहेत ना? दे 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 बाळाला, दे बाळाला, दे दे, मी घेते, दे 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 ना, अजून मी घेते, दे ना. हा
जीव लाव जीव लाव त्याला,
हळू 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 हळू.
वार नको लावून बालू, ए बालू बाले हो.
हा ना, हो हो. अहो झोपलाय तो. काय तुम्ही पण. अरे
अरे पप्पा बाय झोपलं हा
ऊन लागते त्याला बाबा, ऊन लागते, ऊन लागते, ऊन लागते.
जाऊ जाऊ दे चला.
हा पोरक कस करून आणलं पाहिलं ना?
<laughs>
तब्येत बिब्येत एकदम भारी करून आणली बरं का.
अहो डायरेक्ट आहे ना पावणे पाच किलोचं वजन झालं.
काय बोलताय?
बरं झालं बघा.
ज- नाही जन्माला येतच पावणे पाच किलोचं वजन होतं.
मी
आ, तू बरी आहेस ना?
हा
मी काय म्हणतो,
हा
हा
लई दिवसाची आशा होती. <laughs>
हा
झाली ना पुरी केली ना?
नाही आमची आता विषय सवय सोडून नाही दिलता.
हा ना,
होय
आमच्या संपत्तीला त्यांनी झाला आता
हो.
वारस भेटला तुम्हाला, आता काही टेन्शन नाही.
वारस भेटला वारस तेच.
लय आम्ही वाट बघत होतो बघा.
आता जशी त्याची काळजी घ्याल तशी तिची घ्या बरं का.
हम्म हा आता व्यवस्थित
नाही काळजी काळजी हं, काळजी
हा म्हणजे ना.
सांभाळा पाहुणे.
नाही नाही ते
हा.
हा हा हा
हि- हिला तेच काम आहे. हिला म्हणलं तो बाहेर जायचं नाही. सगळी पोराची ये येड आपण याचं द्या सोडून.
हा थोडस आहे ते कधी कधी करतो का मी.
हे काय हिला म्हणलं पोराची रांडोळी होऊन द्यायची नाही.
हा
अहो सकाळीच मला फटकारले त्यांनी की कामं गेली खड्ड्यात, पहिले पोरांची काळजी घ्यायची म्हणून.
हा हो मग पोराची काळजी घ्यायची.
मग
ओ सोन्या दिवस उगवलाय आम्हाला, असं काय करताय
मग उजाडलं ना तुमच्याला आता काय
हो हो
मग.
तुम्हाला खा कांदानाला वारीस झाला ना.
हा मग
हा
हो हो हो.
मग
एवढे दिवस किती टेन्शन मध्ये होते तुम्ही, आणि देवाने देऊन बी दिला, काय दिला म्हणे मुलगा लगेच.
लय लय तेच आहे.
मुलगा दिला.
हा हा हा
हा
ऐकलं ऐकलं
एकदम.
मला माहिती होतं मुलगाच होणार, मुलगाच होणार
मग
हा ना.
म्हणून. मग आता एवढं मोठ्याला वारीस नको
हा
वारीस
संपत्तीला
हा नाही
मग.
आमच्या.
नाही संपत्ती लय इस्टेट लय तुमचं दाजी.
काय करू, त्याचा बड्डे ना लय मोठा करायला ठरवला.
हा हम्म. चालेल चालेल चालेल.
आपण हॉलमध्ये करूया,
हा
हा नाही नाही घरीच आपलं डीजे बीजे
हॉलमध्ये. मग
हो लॉन्सला करू ना, मी करतो ना
लावून करायचं.
हा तेच तर मग तेच तर
खर्च.
अहो, मोठा करायचा
म्हणते.
हा मोठा लॉन्सला करू डायरेक्ट.
म्हटल्यावर मग लॉन्सच कर घ्यायचं.
हा मग काय हो
चालेल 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 तुमचं म्हणून कारण
मग
खर्च मी आहे ना, मामा आहे ना करायला.
बरं आता आहे ना शिरपत्रावाला पोर झालंय ना, लोक घराची माती थोडी करणार.
हा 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 नाही
हो.
त्याच्या तोंडावरच काढा ना.
तुमच्याकडे पाहून राहू असं. हा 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 हा
हा मी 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 करते मी करते मी करते.
दम कोंडल.
हा हा हा
दम कोंडेल बरं का.
नाही काय नाही काय
मी करते मी करते. हा.
हम्म.
बरं चेहरा मावानी डिक्टर कधीच पाहिलं दवाखान्यात.
<laughs> थोडा सावळाच आहे.
हा हा
नाही बा, दोनच रंग राहत्या,
झालं झालेलं काय आता, पण मग आम्ही ते क्रीम लावून लावून
हा
दोनच रंग राहतात त्याला, रंगाला काय सावळा
हम्म
नाही नाही सावळं
काय गोरा काय.
शोभ
चांगलं, सावळं
मग मग
तुमच्यावरती गेलो.
सावळं चांगलं, सावळं चांगलं.
हो अहो झालं तो आता लय सावळा होता.
मग
मग ते आम्ही क्रीम लावू लावू तिला म्हणलं चोळ रगड रगड रगड.
आता आता जरा चांगलं दिसायला लागलं.
हा हा थोडं बरं वाटत.
बदामाचं तेल लावलं का?
हो मग बदामाचं तेल.
मग एकदम चांगलं.
काय माहितीये का, यांचा
हात पाहिले
हा हा म्हणजे अगो पाहुणे तिला केसर खाऊ घातलं होतं ना.
काळा कलर कलर आहे ना, त्याच्यामुळे जरा.
हात पाहिले लांब लांब पोराचे.
हा हा
अहो ते
हो हो
तुमसारखं.
मामीवर गेले.
हम्म?
हो.
हा.
बरं चला चला चला
काय
आता माहित सावजी
बरोबर.
चल
पण दोन महिने तिकडे होती ना.
हा, तेव्हा त्याची उंची वाढले.
आहे त्याला निवार येत नाही, निवार येत नाही, निवार येत नाही.
हा हा न्या न्या न्या.
या
हो
चला चहा प्या घेऊ चला.
या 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 मी जेवण समजा करून ठेवलंय.
हा हा चल चल. लयच तयारी करून ठेवली बा ताईने.
आम्हाला तूच पाहुणे येणार होते, आम्हाला माहित होतं मला पाहुणे येणार आहे.
हो
अहो तुम्ही जाणे जरा भात उतरवून तर काढा.
हं?
तू काळजी घे बरं बाई स्वतःची.
हो हो.
हा
भात भात असं उतरून काढा की तुम्ही.
बा
हा, घरामध्ये भात आहे असं उतरवून काढा, फेका.
ते माला माया कधी
नाही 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 बाळाला नाही देणार मी.
बरं जाऊ दे, नंतर फेकतील काही नाही.
हा
चला हा एकदा मध्ये घ्या त्याला.
हा चल.
ते आपल्याला नाही शास्त्र कळते होत.
हा
हा नाही नाही, पण मी नंतर त्याची नजर काढणार आहे.
नाही घरच्या बाईंनी करायचं राहत.
मग काढा ना काढा ना नजर काढा.
ये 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 ये
हो हो.
या या मध्ये
हळूहळू येतो.
हो.
ये आतमध्ये.
हम्म.
हा अहो नाही कुठं जा.
बाबा आता कुठं जायचं नाही हा? गेलं तोंड फाडलं राहणार नाही.
हो हो हो.
अहो आता दोघी दोघी असल्या काय काळजी आहे माहिती आहे का?
अरे ते येड येत,
मग
आवाज कमी करा, झोपलाय.
ते येड आहे, त्याला काय त्याला काय कळत नाही.
उठाल बरं का.
हा ना. अहो येडा येडा काय म्हणता, येडी का
झाले पोर झाले.
तसा तो इतका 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 मोठ्या मग आहे ना, किती बी गाडी जाऊन गेली तरी हलणार नाही रेल्वे गाडी त्याजवळ.
येडी येडी.
थोडे घेते ना थोडे.
आवाज कमी करा, झोपलाय ना तो आता.
झोपला का?
हा हा हा.
बरं बरं.
येईल नाही मला बाहेर बस घटका त्या पोराला सारखी चुळचुळ करते ती.
अं, हा हा राहू दे, मी बघते मी बघते
अहो आई आहे ती.
आपण ते चुळचुळ करते ती सारखं.
मी बघते ना आता, मी आहे ना इथे. हा झोपू दे त्याला. अं, नंतर त्याला जेव्हा दूध पाहिजे तर मी तुला सांगेन. हा हम्म.
हो हो.
बरं मी काय अं, तुमचा प्रवास वगैरे व्यवस्थित झाला ना?
आता
हो हो मस्त झाला.
एकदम. आता काही चहा पाणी?
एक काम कर, अं, तू झोप आता.
हो हो.
हा
नका नका
अं, त्याला नको हात लावू, त्याला राहू दे
हा
तिच्या पाशी नका
तसं.
नाही का?
नाही
ही बरोबर ठेवतो सगळे.
हा हा.
हा का?
अहो पण आता दु- तीच घेईल ना थोड्या दिवस तरी.
हा हा बरं. नाही चालेल चालेल, काही नाही, काय
नाही नाही नाही
हा.
हरकत कोणी सांभाळलं आपलं.
कसं आहे,
थोडा वेळ घेते ना.
हा
पण आता झोप उठल्यावर ते घे ना आता.
नाही नाही बघा हिचा लय जीव पोरो,
हा हा ना.
हा हा.
हिला पोर व्हायला नाही ना
हम्म.
हा
लय मला म्हणायची पोर झाली मी सोडणारच नाही, पोर झाली हम्म.
आणि इच्छा माझीच होती ना, अं, म्हणजे अं,
हो
हा.
पोरं देण्यासाठी.
नाही दोघे मिळून सांभाळा बाई, चांगलं होईल.
हम्म.
हा आनंद.
तिचं काय आणि तुमचं काय.
हो हा ना.
हिला घराच्या बाहेर नाही आता, घरातच बाहेर हिला काम
घरातच नाही. हा.
हो हिला बिला कामाला नका लावू लगेच, कारण ते नवीन डिलिव्हरी व्हायला ना.
नाही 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 तिचं काय नाही, तिच्या बाहेर गेलं तरी चालेल, तिच्या पोर लक्ष नाही, पण बरोबर पोर
आम्ही पाण्यातली कोणतीच कामं तिला करायला देणार नाही, तुम्ही तसं टेन्शन घेऊ नका.
हा हा मग तेच ना.
कसं थंडी गारठ आहे ना थोडस.
एखादी
आम्ही ना अहो, तिला बाजाच्या खाली उतरू दिलं नाही.
एखादी ना आम्ही बाई लावून घेऊ.
हो बाजावरून उतरली आणि गाडीत बसली, गाडीवरून उतरली इकडे आणली.
बघा हो
हो का?
हा हा
नाही चांगली.
सॉरी, एखादी ना आम्ही रोजाना बाई सांगू.
हम्म. हा मग चालतं चालतं.
हा थोड्या दिवस थंडी आहे ना
हो
हा
मग कसं.
बरं चला आम्ही येऊ का नेमके पोरं बी
हा
हा.
शाळा सोडून येईल आम्ही.
हा?
मी काय बोलले, संध्याकाळी दुपारी जेवण खाऊन करून मग गेले असते.
नाही नाही, एवढं एवढा लय टाइम
हा
जेवायला नको.
ऐ,
अहो थांबा की आजचा दिवस.
नाही.
नाही नाही, थांबायचं एवढं.
मला सोन्या दिवस उगावलाय, पाहुणे मी चलो हॉटेलला घेऊन.
हा
बरं ऐका, एक दोन किलो मिठाई पण पेढे पण घेऊन ये.
चला हॉटेलवर जाऊ, पंचवट
हा, चालेल चालेल, येऊ का मग?
हो
यांना एक
काळजी घेतो हं?
हा, येतो मग.
मी काय यांना
लक्ष ठेव चांगलं.
हो.
एक पेढ्याचा बॉक्स घेऊन द्या.
हा हा, नाही
हा
नाही काय
काय नाही काय नाही, आम्ही वाटलं ना पेढे तिला.
अहो आमच्याकडून
नाही वाटा नाही. हा,
हा हा हा,
असं काय करताय?
पंचवटीला चालू घेऊन जावा त्यांना.
हा
चला
चला चला.
काळजी घे बरं का तू चांगली.
चला.
हो.
हा
हा, पोराकडे लक्ष दे.
आरामात जा. हो हो.
या मग बारशाला परत. हा
हा हा, येऊ.
ए पिल्लू, मामा गेला, मामी गेली. मामीने काय दिलं सकाळी खायला? शिरा, तुपाचा शिरा. माझे पिल्लू लय गोड आहे. बदमाश कसा असत? <laughs> अच्छा असत असं असत माझं बा.
इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
अरे
मी आता बघते ना बाळाला, तू कशाला एवढं हे करतेस? हा
ताई, थोडा वेळ खेळू द्या ना.
आता थोड्या वेळ तर तू खेळलीस आता चांगलं त्याच्याबरोबर. हा आता मी त्याला झोपवते ना, तू जा, तू जा, तू काम कर जा, जा. हा काम करू म्हणजे आता मी आहे ना इथे बाळाला बघायला.
काम करू?
आता जास्त अनुभव तुला आहे की मला आहे? मला नाही पोर झालं ठीक आहे, पण मला त्यांचं पालन पोषण कसं करायचं ना मला सगळं माहिती आहे. ठीक आहे, जा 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 कामाला लाग. ते क- एवढे कपडे पडले तर दोन बादली कपडे पडलेले आहेत, भांडी एवढी घासायची आहेत, पाणी गा काढायचं त्या विहिरीमधून, ते सगळं कोण करणार?
पण ताई, मला तर टाचे पडलेत ना.
हा की मग आता तिकडे होतीस तू घरी त्यावेळी तर तुझी चांगली काळजी घेतलीच ना त्या लोकांनी, हा तुझ्या घरच्यांनी म्हणजे. आता काय जास्त कसं आहे ना, काम केलंस ना तर लवकर बरी होशील.
हो
हा आणि बाळाची काही काळजी करू नकोस, जेव्हा कधी लागेल ना त्याला दूध वगैरे पाजायचं तेव्हा मी तुला सांगेन. जा.
ताई, त्याचा जीव गुदमळेल ना.
हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, जीव गुदमरत वगैरे काय नाही, मला नको तू शिकू, समजलं ना?
त्याला थोडं दूध पाजू द्या ना, भूक लागली असेल त्याला.
कशाला? नाही नाही जाऊ दे. आता आता पण तो झोपला होता तरी पण तू त्याला उठवलंस. मी तुला सांगितलं होतं त्याला उठू नको, तरी पण तू त्याला उठवलंस. मी म्हटलं जाऊ दे चल, तुझ्या घरचे होते म्हणून मी काही बोलली नाही.
नाही, तो झोपला. थोडा वेळ खेळवते ना त्याला, मग नंतर घ्या तुम्ही.
अगं राहू देत ना, राहू देत ना, काय थोडा वेळ तरी खेळून काय होणार आहे? हा
थोडं लाडू द्या ना त्याला, थोडा वेळच द्या, मग मी करून घेते कामं.
कशाला? तुला समजत नाही का एकदा सांगितलेलं? जा ना ती त्या कपडे वगैरे धुवायचे तुला सांगितलं, चार पाच कामं पडते, पहिले करून घ्या अगोदर ती.
मग तेवढे कामं झाल्यावर घेऊ का मी त्याला?
हा मी तेव्हा तुला सांगेल, जेव्हा तू गरज लागेल ना तुझी तेव्हा मी त्याला सांगेल. ठीक आहे,
हो,
बघू आम्ही दूध पण त्याला वरचं द्यायचाच प्रयत्न करू.
मी लगेच येते हा.
हा जा ना आता, त्याला काही कळतंय काय तुझे बोलतेस ते? लगेच येते.
ठीक.
हा हे स्वेटर वगैरे काढून ती कामाला लाग लगेच.
हो,
आली मोठी, लगेच येते. आणि हा सारखं सारखं बाळापाशी यायची गरज नाहीये, मी सांगेल तेव्हा येत जा. हा घरातली कामं कर,
पण त्याला थोडं रा दूध पाजून दिलं असतं तर दूध थंड होईल अहो ताई.
काही गरज नाही. मी सांगेन तुला जेव्हा दूध पाहिजे असेल तेव्हा. आणि मी तुला आत्ताच तर बोलले, आम्ही थोडं वरचं दूध पण बघू आता चालू करू जरा, आहे ना.
आणि तसं पण यांनी मला सांगितलंय मला काहीच कामं नाही करायची, फक्त बाळाचीच काळजी घ्यायची. झोपला बाळ.
ताई, भांडे झाले की मी घेते त्याला, लाडवते थोडं.
ते बघू आपण नंतर. जा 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 कामं कर जा.
हो हो.
आणि चांगल्या साड्या घालू नकोस, मॅक्सी घाल एखादी चांगली, फाटकी एका एखादी असेल तर. आले मोठे बाळाला खेळवायला. हं. झोप बाळात.
आ
आट्यापलं का नाही अजून? हा
आ, काय?
आता बस येईल बरं, कपडे धुत बस, बाकी नको काय काम पाहू.
अहो भांडे घासले एवढे मोठे कप
उपकार केला, उपकार केला भांडे कसे उपकार केला आम्हाला, उपकार केला वाटवटोला.
एवढे मोठे कपडे धुतले.
हा हा नाही ते काय तो सगळ्या गावाचे कपडे धुतले ना.
पण हे टाचे पण लय त्रास देत आहे ना.
हा दुखते ना तर टाचे टाचे दुखतो ते उद्या काय दुखन एक एक सांगायचं आहे तू. ते हायचे आवदासाचे आवदासाचे का
ते पोराला दोन तीन तासापासून दूध पण नाही पाजलं, रडत असेल तो.
हाय त्याची ती पाहती तो शेतात पाहते तिकडे पाहिजे माणसं गेले
म्हणजे मी आता शेतात पण जाऊ का?
शेतात जाय म्हणजे जाऊ का म्हणजे काय तू उपकार करते का? हं?
अहो तुम्ही उठलं सुटलं मारताच कसे?
मग माणसं गेले पुढे तुला जाता येते का शेतामध्ये?
पण एवढंसं बाळ सोडून मी कसं जाणार आहे आता? शिकवल म्हणजे बोलल्या
कंच बाळ कंच बाळ ते बाळाची आई आहे तिला, बाळाला परत हात लावायचा नाही तुला सांगतो.
मम्मी. अहो ते मग बा- आताच किती दिवस झाले त्याला?
तू तिची ती बाई तू आज त्याच्यामध्ये जायचं सुद्धा नाही.
आपण जन्म तर मी दिलाय ना.
जन्म दिला मी का उपकार केला का जन्म दिला?
आ
हां हां वाईट वाईट हा जायच्या माणसं का कांदे कापू लागायला त्यांना.
कुठं? पण त्याला दोन घोट दूध तर पाजू द्या.
काय नाही ते तुला सांगितलं ना मोहत जर चावळ जीप कापून टाक. वाईट ढक ढळायची का नाही?
हो जाते.
सारखी बाळ बाळ झाले, दुसऱ्याला काय सांभाळता येत नाही. बार व्हायचं का नाही?
जशी या ढोरायला भूक लागली तशी माझ्या बाळाला पण लागली असेल. छाती पार भरून आली. मी पटकन गाईला चारा घालते आणि लगेच जाते. बाळाला भूक लागली असेल, पार छाती भरून आली आहे. आ पोट पण दुखते जास्त. लगेच बाळाला दूध पाजून येते. माझं बाळ, आता बाळाला पहिले दूध पाजते.
ए श.
काय काय चाललंय?
काय झालं ताई?
हा,
अहो बाळाला दूध पाजते ना.
नाही नाही, काही गरज नाहीये. तू कामं केलीस ना सगळी?
हो ताई, मी सगळे भांडे, कपडे, झाडू, फरशी, परत रानात अं, ढोरायला गा जे चारा पण घालून आले, पार काम पण केलंय.
हा. हम्म.
माझ्या बाळाला खूप भर म्हणजे
हे बघ, बाळाची काहीच काळजी करू नको, समजलं ना? मी त्याची काळजी घ्यायला पूर्ण सक्षम आहे. ठीक आहे. आणि अ, एक अ, काम कर, अ, तुझी गरज नाही आम्हाला, तू आता जा इथून निघून, चल.
ताई, माझी पार छाती भरून आली हो, त्याला दूध पाजू द्या ना.
नाही नाही, काही गरज नाही, तिकडे जाऊन तू खाली कर छाती तुझी.
त्याला
ठीक आहे, तू आता इथून कायमची निघून जा, तुझी आम्हाला काहीच गरज नाहीये, समजलं ना? बाळाला मी सांभाळेल, काय करायचं ते.
ताई, माझं बाळ तर पाहू द्या हो ताई मला.
कशाला? बघितलंस ना तू आता?
कश कुठे बघितलं ताई?
हा, बघितलंस ना बाळ आता कशा सतवतो, बघायची गरज आहे?
सकाळपासून मी तोंड पण नाही बघितलं ताई.
हा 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 हा, मला हे
प्लीज, मी तुमच्या पुढे हात जोडते.
झाली की चालू चालू काय रे, काय चालतं झाली काय?
बघ, ही नाटकं करू नको, समजलं ना? हा, आता कशाला बाळाचं सगळं मी करते, मग हे कशाला आपल्याला ओझं पाहिजे आपल्या डोक्यावर?
अहो ऐका ना, मला मधीच जाऊ देत नाही.
हा.
ठोको खोल सांगितलं ना, हात धुवेल का पोरला हात लावायचा त्याचे?
हम्म.
हा,
मी धुत धुते, हे करते, हात धुते ना, लगेच हात धुते.
धुवू नको
आणि हे बघ, इन्फेक्शन होईल त्याला, तू त्याला हात पण लावू नको, समजलं ना?
त्याच्याबाई जात सुद्धा नाही तू. हा
आणि तू आता शेतातून आलीस ना? शेतातून आलीस ना तू?
अहो मी सकाळपासून सारखं काम करते, मला दोन घोट त्याला दुधाचं पाजू द्या ना. मी तुमच्या पाया पडते, मला पाहू द्या त्याला.
नाही नाही नाही, हो, मागे हो, हो मागे.
अहो ते रडत,
रडू दे, रडू
काय काही रडत नाही, काय
मी तुमच्या पाया पडते, मला फक्त एकदा त्याला पाहू द्या.
पो काय काय पाय पाय फुट मध्ये पाहिजे पाय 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 काय पाच पाय पाय
झोपलाय तो, झोपलाय.
नाही मला ते त्याला.
चांगले डोळे फोडून पाय आहे ना.
हा, बघितलंस ना?
तुम्ही असं का करताय? का असं करताय तुम्ही?
तुला इकडे राहायचं का जातो तुझ्या भावा का शिस्ती तुला गपचूप राहत नाही का?
हम्म
नाही तर मी तू तुला मी आता हाकलू शकतो लगेच.
का असे वागताय तुम्ही?
हम्म.
पोर झालंय आम्हाला, आता तू काय करत नाही आम्हाला.
आणि शेतातून आले, बाळाला उद्या जर काही झालं तर? हा, संसर्ग
मग
पण ते काम तर तुम्हीच करायला सांगितले ना, सगळे काम करून घेतले ना तुम्ही.
हिला ना, हिला घरात एंट्री नको, हिला जेवण सुद्धा वटवते, हिला जेवण सुद्धा वटवते जाय.
देणारच नाही तुम्ही एंट्री. हा, अहो वटेवर कशाला आता, काय गरज आहे तिची, तिला घालून द्या की.
राहिले तर राहून मग काम नाही करते, पण गेली तर गेली, राहिली तर राहिली, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही आता. पोर झालं ना आपलं, बस आपलं शेवट झालं.
हम्म. आणि तसं पण अं, त्याला तुझा चेहरा पण काही लक्षात नाही आता, तो माझ्याकडे शांत राहतो, समजलं ना?
हम्म.
अहो ते माझं बाळ आहे, माझं बाळ आहे, मी तुमच्या पाया पडते, मला जाऊ द्या ना, मला पाहू द्या त्याला, मला दूध पाजू द्या, मला त्याला दूध पाजायचंय, मला त्याला दूध पाजायचंय.
आता तिच्या तिच्या जेवढं तिच्या का पाहून हसतो, तिच्या का माग वाय माग वाय माग.
दूध दिलंय मी त्याला गाईचं, दिलंय मी त्याला गाईचं दूध, वरचं दूध दिलंय त्याला. हा,
का असे वागताय तुम्ही?
हा,
तुम्ही त्याला दूध पाजू देणार नाही का? मला जाऊ देणार नाही का तुम्ही?
ही आहे ना अशी ऐकलं ना तुम्ही, तिला घालून द्या.
आम्ही त्या करता एक गाय घेतली, गावठी गाय घेतली, स्पेशल गाय घेतली दुधा करता.
हा हा, हे तर तुला माहिती आहे ना?
तुझ्या करता नाही राहिलं ते, तुझ्या तुझ्या दूध होणे झालं.
हम्म. हा,
हा,
मी मा भावालाच फोन कर मी मा भावाला भाऊजाईला फोन
अहो तिला घालून द्या ना.
कर कर कर
करते,
हा, कर ना,
कर कर कर
मी त्याला फोन करून बोलून घेते.
कर ना फोन, हा कर, आम्ही पण बघू काय बघायचं ते.
कर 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 हा कर फोन कर
हा.
माझ्याकडे फोन पण नाहीये, मला फोन तर आणू द्या
कर जाय जाय जाय.
घरामधून,
मी काय तू लाकूड घे, हिला त्या भावाकच काढू देतो.
हम्म.
लिख तुझ्या भावा,
मला फोन करू द्या ना एकदा, मला मोबाईल आहे घरामध्ये, मला मोबाईल तर द्या.
जाय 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 तुझ्या भावाकडे जाय.
अहो थांबा थांबा, तिचा मोबाईल आणून देते, थांब.
नाही नाही मोबाईल काय राहील, काढून देतो, काढून देतो डायरेक्ट.
काढ, हा मग द्या ना, काढूनच द्या, मी तुम्हाला तेच तर बोलते.
चल लिख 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 तुझ्या भावाकडे लिख
अहो मला माझं बाळ पाहू द्या,
नाही नाही नाही, निघ निघ तू, निघ निघ.
लिख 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 लिख
माझं बाळ पाहू द्या मला.
हा तुला जा जा, नाही निघ निघ इथून, चल.
लिख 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 लिख.
या आईची अवदासा ते बाळ पाहुण्या.
हल्ली मोठे बाळ बघायला बघा.
आता तर तो कौतिक भाऊ समजून सांग.
मग चला आता आपलं आपलं बाळ आहे, चला या या, खेळतोय चांगला तर या.
काय मी काय म्हणतो, मी आलो गायला पाणी पाजून.
हा हा लवकर या.
हा.
हा बघते बाळाकडे मीच.
आता मी कशी जाऊ? त्या लोकांनी मोबाईल पण दिला नाहीये. त्या लोकांनी मो इथे कोणीतरी दिसतंय, याला फोन लावायला सांगू का? काय करू मी? त्यालाच फोन करायला सांगते. दादा, मला एक फोन करू द्या ना.
हां,
एकच फोन लावायचा आहे दादा, माझ्या भावाला फोन लावायचा आहे.
काय गं बाई, काय झालं तुला एवढं चिंतित का बरं तू? हां, रडू नको, लाव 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 फोन लाव, फोन लाव, दर दर फोन लाव, रडू नको, रडू नको.
हॅलो दादा, दादा कुठे आहे तू?
हॅलो, काय ग बाई, काय चाललं? अरे तू रडते काय?
दादा तू पहिले पटकन ये, वहिनीला पण घेऊन ये.
का बरं, काय झालं काय?
मी पारी त्या आड रस्त्यामध्ये अडकून पडली आहे.
ना मग दुसऱ्या कोणाच नंबरवर फोन करते तू आता?
मी एका दादाकडून ते रस्त्याने चालला त्याच्याकडून मोबाईल घेऊन तुला फोन करते. त्याला
बरं झालं काय? पाहुण्याच फोनवर फोन करायचा ना मग तू.
तुम्ही गेले ना दादा, ते बाईनं आणि पाहुण्यानं मला माहिती आहे का वावरातले पण कामं करायला लावले, घरातले पूर्ण धुणे भांडे फरशी गिरशी सगळं करून घेतात.
ते तर बोलले बाई लावू म्हणे.
नाही बाई गी काहीच नाही लावली त्यांनी. माहिती आहे का त्यांनी मला घराबाहेर बी हाकलून दिलंय, मोबाईल पण घेतलाय. आणि ते पोराला ना दादा जसे तुम्ही गेले ना तसं मी त्याचं पोराचं तोंड सुद्धा नाही पाहिलंय, त्याला दूध सुद्धा पाजू दिलं नाही मला.
बापरे, एवढं का बरं असं?
जाऊ पण देत नाही ते पोराजवळ मला, म्हणतात इन्फेक्शन होईल.
बरं थांब थांब थांब, तू तिथेच थांब, आलो मी लगेच पोहोचतो.
दादा तू काही कर पण मला माझ्या पोराला भेटून दे रे.
बरं काहीच काळजी करू नको, आलो आम्ही लगेच. हा थांब, तू घराजवळच थांब, तिकडं आसपास काय कुठे जाऊ नको.
हो हो लवकर ये. हा हा हो
हा येतो. हा ठेव.
जरा नाही नाही, काही नाही, काही नाही,
दादा, लय उपकार झाले तुमचे, लय उपकार झाले तुमचे.
काही नाही, चला जास्त विचार नका करू, टेन्शन नका घेऊ.
हो हो
येत इथं बसा कुठं तरी, येत असेल तुमचा दादा.
हो, मी एका ठिकाणी बसते आता.
हां हां.
हा, मी आता घरी जाते आणि माझ्या भावाची वाट पाहते. येईलच दादा लवकर. देवा मला माझं बाळ भेटू दे रे.
चल यार, काय नवीनच भानगड ऐकायला भेटते. हा म्हणजे इथंच बाळ असून हिलाच हात नाही लावू द्यायचा, हा कोणता न्याय आहे?
काय माहिती काय यांचे.
चल बरं, ये बा इथंच बसली. काय ग बाई?
आले का तुम्ही?
हा
काय म्हणजे बाई रस्त्यावर येऊन बसली.
वहिनी, माझं बाळ त्यांनी हिसकून घेतली.
काय अवस्था क- कशी अवस्था करून घेतली, कसं झालंय ते पार हं?
तुमचे पाय पडते, मला बाळ भेटून द्या
मी तर म्हणते ए,
अरे काय पाया पडते, कशाला पाया पडते, नको ते करू तू
दादा.
मी तर मी म्हणते यांनी फक्त बाळासाठी तर नव्हतं नाटक केले.
काळजी नको. हा अरे पण मग असं थोडीच तिचं बाळ आहे ना ते. हा मग ते तुझं बाळ असून तुला हात लावू देते नाही का ते?
नाही, दिवसभर राब राब राबून घेतो दादा ते, मला शेतातलं पण काम करायला लावतात.
अगं पण तू बाळाला सोडून कशाला जाते? तुला आम्ही बाजाच्या खाली उतरू दिला नाही.
त्यांनी लगेच हिसकून घेतलं.
अहो मग आता त्यांनी हे जर केलं असेल तर ते कसं काय? हा त्यांनी तिला नाहीच हात लावू दिलं तर मग काय?
चल चल बरं घरी बघू चल.
रडू नको.
राम राम पाहुणे का हो?
राम राम. काय
अ, काय आहे? नेमकं काय चाललं काय तुमचं आलं?
नाही चाललं काय नाही, फुकट काय चाललं
हा का बरं पुरीला का बरं त्रास देऊ राहिले तुम्ही?
नाही, आम्ही नाही काय रे तिची
नाही नाही, ही कोणची पद्धत आहे?
अहो पण मग असं थोडं राहतं का? तिचं लेकरू तुम्ही तिच्या हातात देत नाही. हा
नाही काय
हा नाही पो
हम्म, काय गोंधळ चालू आहे? हा,
काय गोंधळ चालू आहे?
या ताई बाहेर या.
काय चाललंय काय?
नाही गोंधळ काय आहे ते?
हा
नाही म्हणजे तिचं पोरगा असून तुम्ही तिला हात म- पाजू देत नाही, हात लावू देत नाही मग?
अहो पाहुणे पाहुणे तसं तसं नाही, ते आबाडे बाबाडे हात धुत नाही काय नाही, शाणाच्या हाताने लगेच पोर गेला.
हा
अहो पण मग तुम्ही तिला शेण मारायला का पाठवता तिला?
कोणतं ती मग मी करतो नाही करणार, मला बाहेरचं काम
हा हो.
नाही दादा, हे खोटं बोल राहिले सगळेजण.
अहो तुम्हाला मी बोललो ना, सोडून गेलो तिला. तिला म्हणलं तिला बाजाच्या खाली उतरून दिलं नाही आम्ही.
नाही. नाही तिला म्हणतो घराच्या बाहेर यायचं नाही.
मग
आणि पाय पण धुवून येत नाही, एवढे घाणेरडे पाय असतात, मग मुलाला संसर्ग नाही होणार का?
पण मग
नाही ताई, पहिली गोष्ट आहे ना, तुम्ही तिला ना बाळाला सांभाळू द्या.
हा आणि तुम्ही बाहेर काम करा ना थोडे दिवस.
हा तुम्ही तुम्हाला काय प्रॉब्लेम बाहेर काम करा तुम्ही.
मग
काय तुमची डिलिव्हरी झाली की तिची झालेली आहे?
नाही
दादा, मी धुणं भांडी
ते मला सांगायची गरज नाही, समजलं ना? पण मी
मग
आम्ही तिला
चांगली बाळाची काळजी घेते.
अ, एक काम कर, बाळ घे आणि चल चल.
हा हा
नाही नाही नाही
असं कसं असं कसं बाळ घे,
नाही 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 तुम्हाला नाही
नाही नाही
असं कसं बाळ घे?
नाही हे बघा
दादा, हे असेच
नाही
तुमची दादागिरी नाही चुकीची बरं
करताय दादा.
नाही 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 ते बाळबीळ नाही.
का.
बया
आमच्या डोक्यात उजड पडला.
ना पहिले आम्ही आई वडील आहोत, नंतर
हा
आता आहे ना
ही आई
हा
आता आहे ना ऐ ऐ तू आता तिकडे काम करायचं बाहेर, ती पोरापाशी राहणार आहे.
आहे, समजलं ना?
तो उद्या नाही करायचं तुला सांगतो, तो तो शेतातलं काम करायचं.
हे लय चुकीचं झालंय ना पण मग.
हे बा हे चुकीचं काम आहे, अजिबात आम्ही खपून घेणार नाहीये.
हा
तुम्हाला जर तिला स- व्यवस्थित जर वागवायचं नसेल, सांभाळायचं नसेल, आम्ही पोराला नेतो आणि तिला पण घेऊन जातो.
अहो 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 मी आहे मी आहे मी आहे मी मिटून नाही
मग पाहुणे काय तुम्ही समजदार असून असं करता मग?
अहो तुम्ही एक बाप आहे, तुम्हाला कळायला नको का? हा
आता आहे ना तू तू शेतात जायचं.
हे बघा, तुम्ही दोघं जण तुमच्या घरी जा, आमच्या घरचं मॅटर आमचं आम्ही बघू,
हो हो बोलू नका बरं का, असं चुकीचं बोलताय
ए
समजलं ना?
तुम्ही.
जाऊ ना जाऊ
हो
घरचं मॅटर
ते ते म्हणजे बरोबर
दादा
आहे म्हणजे
आहे, पाहुण्यामध्ये येऊ घे, पाहुण्यामध्ये येऊ घे, पोराच्या
हा
ती कोणी तर आहे ना आमची.
पोराच्या पोरापाशीच पाहिजे, लांब नको.
एक तर मला ती नाही मानत होती, मी दिली तुमच्यावाला पाहून, स्वभाव पाहून दिली. तुम्ही नाते गोत्यातले, तुम्हाला पा पटायला पाहिजे.
कोण देते का दोन दोन बायकाला?
दादा, याच्यावर विश्वास नाही माझा.
हा
मी बाळ घेऊन येते, आपण आपल्या घरी जाऊ.
नाही नाही नाही
नाही नाही नाही, आता ती जेव्हा गरोदर होती तेव्हा आम्ही काळजी घेतल्याशिवाय ती एवढी व्यवस्थित ठणठणीत आहे का मला सांगा बघू.
हे बघा तुम्ही
आणि तुम्ही आरोप करताय आमच्यावरती.
बरं पाहुणे
आरोपाचा विषय नाही आहे, तुम्ही बाळाला तिला प्या पिऊन द्यायला पाहिजे, दूध पिऊन द्यायला पाहिजे.
नाही नाही आता काही ऐ बाय उद्या तो उद्यापासून वावरातलं काम करायचं, तिची ती घरातलं पोर पाहिजे.
तिच्या उद्या दुधाच्या गाठी मारल्या काही त्रास झाला मग?
अबाय तुला सांगतो, पोर सोडून कवडीचं काम करायचं नाही, तिला जेवण खावं सगळं आयतं द्यायचं.
हा
अहो काम करायचं तसं नाही म्हणत आम्ही.
जा पहिले दूध पाजून ये, जा
हा, मी पण.
वय हा जाऊ जाऊ जाऊ.
दूध पाजून ये. हो बघ ते बाळ कसं आहे काय ते.
नाही चांगलं चांगलं.
ब- बाळाचं काय?
हे चुकीचं आहे बरं का तुमचं.
नाही नाही.
आणि हा
आता असं ऐकायला नाही आलं पाहिजे.
हा
दुसरी गोष्ट आहे, तिच्या डोक्यामध्ये जरा फरक पडला. बाळ झोपला असतं ना तरी पण त्याला उठून त्याला खेळवत असते.
का हो तिच्या डोक्यात फरक पडलाय? सव्वा महिना आमच्याकडे काय फरक प- प- दिसला नाही आम्हाला.
हा, काहीच नव्हती ती,
हा.
हा
एकदम टणटणीत होती. आधी दोन महिने तेव्हा टणटणीत होती.
मग
बरं एवढं काय
आणि जेवताना आणि जेवताना पण नव्हते बोलत, हा बाळा तू झोपलास का बा?
नाही आहे थोडासा तिला गारका आहे, पण एवढा पण नाही ना.
ही इथं जेवते आणि बाळा तिथे झोपले. मग अशा येड्या आईच्या हातामध्ये आम्ही बाळाला कशाला देऊ?
बरोबर आहे. मग तुम्ही येडी नका, येडी नका म्हणून बरं तुम्ही, आमची चांगली चुंगली बहीण आहे
हा.
येडे आईच्या म्हणजे तुम्ही तिला येडं करून राहिले.
ती. मग
नाही नाही काय नाही काय नाही होते घराच्या घरात.
मग
चला चहा घेऊ चला.
नाही पाहुणे काही नाही, ते तिनं फोन केला होता आम्हाला.
नाही नाही बरे आले बरे आले.
मग तुम्ही तुम्हाला तिला फोन नाही करा करून देत आला.
नाही नाही आले आले बरं झालं बरं झालं. यायलाच पाहिजे यायलाच पाहिजे आलंच पाहिजे.
हं? मग नाही पाहुणे, मग असं नाही चालणार बरं का, मग मग चुकीचं आहे.
मग समज काय का समज काय करता का
हो
आणि तिला जरा काय बोललं का लगेच तिला पुळका येतो. हा, लगेच ती बोलते.
अहो मग तिचं बाळ आहे.
मग हे तुम्हाला योग्य वाटतं का? हे तिला जरा समजावून सांगा,
माझं बाळ
अहो,
हे जरा.
माझं बाळ.
कोणत्या आईला पुळकाच येईल लेकराचा? जर तिला दोन तास तीन तास
हम्म.
मग
गल गले डुडू नाही केलं बाळाने.
लेकराजवळ जाऊ दिलं नाही तर कोणत्या आईला होणार आहे?
तिला नऊ महिने वर गेले तिला.
हे कोणचं आहे
अहो नवीन जी बाई असते ना, ती बाळाला भूक लागली की ते दूध पडतं बरोबर,
सोना, हे माझं बाळ.
हम्म.
बाई? त्याला आईकडून झाल्याशिवाय कळत
माहिती आहे का, त्रास होतो.
मम्मा आलीये.
नाही तुम्हाला, म्हणूनच कळालं नाही.
असते बाळ.
काय बोलायचं तुम्हाला? काय बोलताय म्हणजे तुम्ही मला काय
मग बरोबर. आओ,
ओ ओ ताई धक्काबुक्की करता तुम्ही,
वांजुटे बोलताय का? तुम्ही काय मला वांजुटे बोलताय? बघा काय म्हणते बघा.
बोललं नाही तसं काही नाही,
आहे ते आहे ते तू वांदुटीच आहे.
हम्म.
मी तसं नाही म्हटलं.
तुम्ही पण यांच्या बाजूनी काय?
हा हाय
तसा नाही विषय.
तुम्ही वागणुकीत बदल
हा पप्पा
मग
करता म्हणून ते
पाहुणे संग भांडते का?
हा, तुम्ही आता कसं बोललात की नाही जी आई होते तिलाच कळतं म्हणून, तुम्ही मला असं कसं बोलू शकता?
बोलावं लागतंय. मग आता मग बरोबर, तुम्ही ती आई असून तिला जवळ जाऊ देते नाही, मग तुम्हाला
हा,
अरे
कळायला पाहिजे.
नाही ठेव ठेव मध्ये ठेव ठेव,
बाहेर नको आलो, बाहेर नको.
मध्येच ठेवू.
हा ठेव ठेव ठेव.
या अशी करते येड्यावानी.
हा
हा,
ती ना
हा
या अशी येड्यावानी करते.
काय झालं
आता
हा
का पाय मी सांगतो काय झालं त्या दिवशी ना,
उन्हातानाची काय गरज आहे बाळाला?
हम्म.
तिला म्हणलो घरात बस, माणसं कांदे काढे होते ना, ती बारीक पोर कांदे काढ वावर.
बरं आण बाई, आण बरं एकदा मला पाव देत कसं काय पोरगा आहे का सुकलं तर नाही?
नाही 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 चांगले चांगले.
जाऊ द्या ना, तुम्ही गाडीचं
हा
नाही नाही नका नका.
कुठं
नाही आणू दे, पाहू दे.
नाही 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 गाठ ठेव गाठ ठेव.
मामाला बोलायला जायचंय,
नाही काही नाही, गारठ्याचं काही नाही
आम्ही
मामाला भेटायला
आहे.
त्याला घराच्या बाहेर काढत नाही.
जायचंय.
हा
नाही काढू नका
आज मामाला खेळवणार बाल माझं.
तुम्ही आता जेवढं बोललात तेवढं पुरे, तुम्ही निघा.
तुम्ही तुम्ही ओ आम्ही तुमच्याकडे काही साल महिने नाही काढायला आलो, जरा थोडीशी भाषा व्यवस्थित वापरा.
अहो, आम्ही म्हणत नाही.
हे बघा मामा.
बरं पा पा पा
लांबून लांबून हात नाही धुतले तुम्ही.
हे बाय
हो
हो ती
अहो
हात ला, अहो मी सॅनिटायझर वापरतो गाडीत सगळं आहे माझ्या.
हा, पण मी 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 बघितलं नाही.
हा चला मस्त आहे मस्त आहे.
बाई, कोणाचे पोरं ना कुठं लोळाते आणि कुठं मातीत पडत
हो
ऐ, ऐ,
मामी
ते कळत का?
तू ये ना ऐ,
मामी
हा बघ बघ बघ.
ऐ.
मग कसं पोरग एवढं हे आणि
मग
दिष्ट वय दिष्ट वय जाऊ दे घरात जाऊ दे घरात घरात जाऊ नाही
मी मी घरात नेते ते.
नाही ठेवते ठेवते काही नाही. हा ठेव.
ती तू हात नाही लावत पोराला एवढं पुढं जा.
या बा पाहुणे, इथून पुढं ना आम्हाला ही
हा.
मामाला भेटलं बा.
अशीच एक गैरत नका येऊन देऊ. ताई तुम्ही समजदार आहे, मोठे, तुमची आई इज्जत करतो आम्ही.
आता डुडू पेते बा गोड गोड.
तुम्ही जरा ना असं काही पण उलट पुलट बोलू नका.
नाही नाही ते बोलून फाट काय जायचं की
नाही कळायला
हं
अहो, दोन तास तिला द्यायचं बाई, तू
पाहिजे काय इज्जत केली ते.
मग
दोन तास मी सांभाळते, दोन तास तू काम कर, दोन तास मी करते.
मग
हा, आता आलंय लेकरू एवढ्या याच्या आनंदाने.
बरं चला ऐ चल चल तुम्हाला कांदे बिंदे घेऊन जा जसे.
हा नाही नाही काही नाही, कांदे आहे आमच्याकडं ते.
चल हा मग येत येत या मग येत येत या
अहो मी आम्ही गावाला चाललो होतो, येता त्याच्या तिचा फोन आला लगेच इकडं. हा येतो येतो येतो, चल ग.
येतो पाहुणे सोडून.
चला भारी वाटलं बरं का त्या निमित्तानं.
हा मग हो माणसातले माणसं आहे आम्ही आम्ही काय जनावर.
चला भाषेचं तोंड पाहायला भेटलं. हा नाही नाही सांभाळा चांगलं, आनंदात सांभाळा बरं का. हा
या लवकर हो जेवायला.
हा या ना बसलो.
हो चला.